करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. वटस्य पत्रस्य पुटे शयानं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. वन्दोनिया तव पदाम्बुजदेवराया वैराग्य भक्ती मज द्या प्रभुदेवराया. ज्या साधना घडविले महादेवराया ते प्रेम साधन घडो मज देवराया. कारुण्य सिंधु कृपया परमाय बापा काबा उदास मजसी धरिले प्रकोपा. संसार दारुण वनी मज सांडुनिया गेलासी पै परमनीश्वर होऊनिया. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. सर्वोपनिषदो गावो दुग्धा गोपालनंदन पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महद्मुखं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवं. श्री gopal krushn महाराज, श्री दत्तात्रेय मौल्यांनो, श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभु सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. उपस्थित सज्जनो, आजच्या या मंगलमय प्रसंगी श्री क्षेत्र पटिशाळा यात्रोत्सव आणि त्या यात्रोत्सवाच्या निमित्ताने खऱ्या अर्थानं हा पदस्पर्श दिन आहे. सर्वज्ञांची पावलं या पवित्र जागेला लागली, अपवित्र जागेला लागली म्हणून पवित्र जागा झाली. ईश्वराच्या पदस्पर्शाने पावन झालेले हे मुख्य आणि सर्वांचं परिचित असलेलं महास्थान. या महास्थानावरती कैवल्यवासी परमपूज्य ईश्वराध्यक्ष श्री अनंतराज दादाजी खूप वर्षांपासून हा उत्सव करत आहे. वर्ष एकोणतीसावं जरी असलं, आचार्य एकोणतीसावं जरी असलं तरीही त्याच्याही अगोदर ते जेव्हापासून या मंदिराचे सेवक झाले असतील तेव्हापासून त्याची सेवा करतायत.
ईश्वराच्या जवळ जात असताना खूप कष्टांना समोर जावं लागतं. परमात्मा सुख साधनाने कधीही भेटत नाही. ही माणसाची एक भूमिका आहे की बंद बस. माणसाची एक विचारधारा आहे की माणसाला सगळ्याच गोष्टी अनायासे भेटल्या पाहिजे, परंतु तसं नसतं. आणि कदाचित कदाचित तुम्हाला प्रपंच अनायासे मिळेल, परंतु परमार्थ अनायासे मिळणार नाही. प्रपंच हा सोपा असल्या कारणानं प्रपंच मिळला जातो, परमार्थ मिळला जात नाही. आता कधी कधी उलट चित्र दिसतं की आमच्याकडे बघून बरीचशी तुमच्यासारखी मंडळी म्हणतात की परमार्थ सोपा आहे, प्रपंच खूप अवघड आहे बाबा. परमार्थामध्ये मस्त राहता येतं, खाता येतं, पिता येतं, जाता येतं, कपडे लत्ते सगळं काही व्यवस्थित येतं. आणि प्रपंच खूप अवघड आहे. सकाळ संध्याकाळ काबाड कष्ट करावी लागतात आणि ते कष्ट करून मग दोन रुपये कमवायचे, कशी कशी भाकर पोटाला मिळते, असं तसं बरीचशी माणसं म्हणतात. बंधूंनो, प्रपंच सोपा आहे, परमार्थ अवघड आहे. तुमच्या दृष्टीमध्ये जरी तुम्हाला परमार्थ सोपा वाटत असला, परमार्थ सोपा नाहीये, प्रपंच सोपा आहे. प्रपंच कसा सोपा आहे? कधी नाशिकला गेले तर त्या बिटको दत्त मंदिर परिसरामध्ये आपण चौकामध्ये सिग्नलला गाडी थांबते. गाडी थांबल्यानंतर आपण तिथं ती बरीचशी मंडळी येतात, पैसे मागण्यासाठी येतात, वस्तू घेण्यासाठी येतात. ती मंडळी येतात, दोन रुपये मागतात आपल्याला, वस्तू मागतात, काही वस्तू विकण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्याकडे जर तुम्ही बघितलं ना तर त्यांचं सगळं कुटुंब तिथं चौथऱ्यावरती आहे, त्या चौकामध्ये सगळं कुटुंब चौथऱ्यावरती आहे. जे जो प्रपंच ठेवण्यासाठी आपल्याला दोन तीन मजल्याचं घर पुरत नाही, जो प्रपंच ठेवण्यासाठी आपल्याला दहा वीस एकर जागा पुरत नाही, त्यांनी तेवढ्या त्या दोन फरशांवरती, चार फरशांवरती दोन पाच फुटामध्ये प्रपंच ठेवलेला आहे. बरं, दुसरी गोष्ट, संध्याकाळची व्यवस्था मस्तपैकी तीन दगड घेतलेले आहेत, तीन विटा घेतलेल्या आहेत, तीन त्या विटांवरती, तीन दगडांवरती एक तवा ठेवलेला आहे, एक किंवा एक कढईच ठेवलेली. त्या कढईमध्ये सुरुवातीला ती माऊली भाजी करते, त्याच कढईमध्ये एका बाजूला चपात्या पण लावते, असं चित्र आहे. किंवा तवा जर असेल, एक भांडं जर असेल त्यांच्याकडं, तर त्या एकाच भांड्यावरती पहिल्यांदा चपाती करते, दुसऱ्यांदा भाजी टाकते. मस्तपैकी ते सगळेच गोल आळं करतात आणि सर्व त्यांची लेकरं छान लहान लहान छान लेकरं जेवण करतात मस्तपैकी. संध्याकाळी तिथंच त्या चौथऱ्यावरती चौकामध्ये झोपी जातात. प्रपंच जर अवघड असता तर त्याला चार भिंतीची गरज भासली असती, त्याला चांगला बंगलाच भासला असता, त्याला चांगली सिमेंटची मातीची चुलच लागली असती, असं काही नाही आहे. तीन दगड जरी मांडले तरी प्रपंच होत असतो, पण परमार्थ तसा होत नाही.
कदाचित इथं सुद्धा तीन दगड मांडावी लागतात, पण ती दगडाची दगड मांडावी लागत नाही, इथं मांडावी लागतात ज्ञान, भक्ती, वैराग्याची तीन दगड. आणि त्याच्यावरती साधकाला तपावं लागतं, साधकाला त्याच्यावरती तपावं लागतं. तिथं तवा तापल्या जातो, पण इथं साधक तापल्या जातो. जशी जशी प्रपंचाची, जशी जशी साधनेची आग वाढेल तसा तसा हा जा साधक परिपक्व होतो. आणि मग साधनेतून परिपक्व झालेला साधक ईश्वरापर्यंत जायला त्याचा प्रवास सुरू होत असतो. म्हणून या परमार्थिक त्यांनी आता ज्या कष्टाने ह्या मंदिराचे संगोपन केलं असेल, आता तुम्ही बरेचसे ह्या मंदिराचे जुन्या काळाचे सुद्धा साक्षीदार असाल की पूर्वी इथून नाला वाहत होता, तो नाला छोटा झाला. पूर्वी आता ज्या नद्या दिसत्या तेवढे नाले होते आणि नद्यांची पात्र आता काल मी वैनगंगा नदी पाहून आलो तिकडं नागपूरकडं, अहो कमीत कमी दीड किलोमीटरचं पात्र आहे तिचं, दीड किलोमीटरचं पात्र आहे. तापी नदीकडे जा, तीही नदी कमीत कमी पावणे दोन दीड दोन पावणे किलोमीटरची आहे. आपल्या नद्या संकरित केल्यात, आज त्यांना नाल्यांचं रूप आले. पूर्वी हाच नाला म्हणतात. सर्वज्ञ ज्या काळामध्ये इथं आले तो नाला नदीचा वाहत होता, तो नाला नसून तो एक नदीचाच भाग होता. आज नाला या शब्दाचा अर्थ झाला की घाण पाण्याचा. पूर्वी नाला हा घाण पाण्याचा नसायचा, पूर्वी नाला हा नदीचाच एक छोटासा पार्ट, ज्याला आपण ओढा म्हणतो. ओढाच शब्द नाल्यासाठी तिथं प्रयुक्त केलेला आहे. आणि अशा नाल्यावरती सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू ओढ्यावरती आले आणि त्या काळामध्ये सदैव अठरा बारा महिने म्हणतात, सहा सहा महिने नद्या व्हायच्या. या नदीला पाणी असायचं आणि सर्वज्ञ इथं आले, डकले चांगदेवांसोबत खेळ करतायत आणि तो खेळ ह्या पटीशाळेमध्ये सर्वज्ञांनी केलेला आहे. आणि मग या स्थानांचं संगोपन करण्यामध्ये खूप लोकांचा हात आहे दादा. आज सर्वज्ञांचे हे अवशेष आपल्याला जर प्राप्त झाले असतील तर त्याच्या पाठीमागे नुसतं आज आपण त्यांची मंदिरं बांधतोय किंवा आज स्थानाला जातोय हा भाग नाही आहे. आठशे वर्षापासून आपल्या अनेक पिढ्यांनी त्यांना संगोपन केलेलं आहे. आणि जगामध्ये जेवढे जेवढे महापुरुष झाले, जेवढे जेवढे अवतार झाले, त्यांच्या त्या जागा यौवनाच्या धाडीमध्ये निघून गेलेल्या आहेत, खराब झालेल्या आहेत किंवा नष्ट झालेल्या आहेत. पण एकमेव जगाच्या पाठीवरती महानुभाव संप्रदाय असा आहे की आठशे वर्षापासून जी जागा जिथं आहे ती जागा इंचभर सुद्धा इकडं तिकडं सरकलेली नाही. हे महानुभाव पंथाचं वैशिष्ट्य आहे. म्हणून त्या जागेचं संगोपन म्हणजे ज्या पद्धतीनं देशावरती एखादा सैनिक असेल, तो सैनिक जर त्याच्या अंगावरती गोळी आली, तलवार आली, भाला आला, काही आला तरी तो देशासाठी प्राण त्यागायला तयार असतो, स्वतःचं शिर द्यायला तयार असतो. आपल्या पूर्वसुरींनी साधकांनी या स्थानाच्या रक्षणासाठी खऱ्या अर्थानं शिरपणाला लावलेले, देहपणाला लावलेले, म्हणून ही स्थानं आपल्याला प्राप्त झाली. आणि याच्यावरती संगोपन करणं, याचं व्यवस्थित संगोपन करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. अनंतराज दादांनी खऱ्या अर्थाने त्या अनंताचं एक प्रकारे स्थानरूपी रक्षण केलेलं आहे. अशोकराज दादा भले पूर्वी प्रपंचिक होते, परंतु त्यांचं सपरिवार सगळं हे मंदिर बघायचं आणि आज या मंदिराला एक दिव्य स्वरूप प्राप्त झालेलं आहे. सर्वज्ञांची ही पटीशाळा म्हणजे सर्वज्ञांची एक प्रकारे फिरायची जागा आहे. सर्वज्ञ <clears throat> जेव्हा चौदा चौकाच्या वाड्यामध्ये होते तिथून चालत येऊन तसं पाहिलं तर हे श्रीनगर सर्वज्ञांच्या दहा महिन्याच्या कालखंडामध्ये सर्वच पवित्र झालेले आहे. जसं आपण एखाद्या खोलीमध्ये राहतो, घरामध्ये राहतो, त्या खोलीतला एक एक कोपरा आपल्याला माहिती असतो. नियमाने जर बघितलं तर चौदा चौकाच्या वाड्यामध्ये तो जो नमस्कारी दरवाजा आहे त्याच्या आतमध्ये साधकाने प्रवेशच करायला नाही पाहिजे. पण आपण आपल्या स्वार्थापायी देवाच्या बोखंडी उभं राहून देवाच्या पाया पडत असतो. हा हा आपला मूर्खपणा आहे किंवा हा आपला अज्ञानीपणा आहे. देवाच्याच बोका उरावरती आपण उभं राहतो. ते तीन खांब जे नमस्कारी आहेत किंवा दोन खांब नमस्कारी, देवाने त्याच्यावरती नंबर थोडे टाकले होते की यालाच मी हात लावलेले. दंड, अरे वा, मला वाटलं काहीतरी सूचना घेऊन आले. हे बाळकडू खूप महत्वाचं आहे. लहान लेकरांना जे आपण इतर गोष्टी शिकवतो, परंपरेची एक झलक त्यांच्यामध्ये दिसली पाहिजे, माणसाची एक झलक दिसली पाहिजे. आणि ती जर झलक असेल, आता दहावीस पोरं असतील पण तिच्यात ती एकच ही पोरगी आली, दंडवत करून गेली, ठीक आहे, मध्ये येऊन गेली, ते नव्हते यायला पाहिजे अगोदर जरी, पण तरीही तिनं जे कृत्य केलं ते कृत्य लाख मोलाचं आहे. हे तुमच्या पिढीचे खऱ्या अर्थानं आरशे आहेत. तुम्ही काय आहात किंवा तुमच्या घरामध्ये काय चालतं हे ते दाखवत असतात. एखादं पॅकेट कुठल्याही वस्तूचं असेल त्याच्यावरती त्याचं चित्र असतं आणि त्या चित्रामधून लक्षात येतं की त्याच्या पॅकेटमध्ये काय आहे. हे तुमचं चित्र आहे, तुमच्या प्रापंचिक लोकांचं हे चित्र आहे. बंधूंनो, सर्वज्ञ इथं आले तर त्यांनी त्याच खांबाला स्पर्श केला असं काही नाही आहे. ईश्वराचा स्पर्श जळी स्थळी काष्टी पाषाणी सगळीकडे झालेला आहे आणि त्यांनी पवित्र झालेलं. तरीही जीव हा स्वार्थपर असल्या कारणानं जीवाने आपल्या मतीप्रमाणे त्या जागेला न्याय देऊन तिथं नमस्कारी जागा ठेवली. परंतु तरीही सर्वज्ञ, कारण त्यावेळेस गल्ल्या मोकळ्या होत्या, खूप मोकळी चाकळी सगळी सगळी ही घरं वगैरे सगळे थोडे असतील. तिथून बघितलं तर ते, इथून बघितलं तर त्या मंदिराचे कळस दिसत असतील, इथून राजवाडा दिसत असेल, तिथून इथपर्यंत अवघ्या एक मिनिटामध्ये दोन मिनिटामध्ये येत असेल, दिवसातून दहा चक्कर सुद्धा होत असतील स्वामींचे. असा हा परिभ्रम काळ त्यावेळेचा आहे. आणि स्वामी इथं यायचे, इथं लीळा करायचे, इथं बसायचे. पटिशाळा या शब्दाचा अर्थ होतो की राहण्याची जागा. पूर्वीच्या काळी जे वाटसरू असायचे, संत महंत असायचे, यतिमुनी तपस्वी असायचे. आजच्यासारखे यजमानांचे नंबर त्यांच्याकडे नव्हते, मोबाईल नव्हते आणि बंगल्याचे नंबर माहिती नसल्या कारणानं त्यावेळेस राहण्याची जागा म्हणून अशा जागेंना ते जायचे. आणि मग सर्वज्ञ इथं आले, सर्वज्ञांनी ही पुनीत पावन केलेली जागा आहे आणि त्या पटिशाळेचा यात्रोत्सव प्रतिवर्षाप्रमाणे साजरा होत आहे. आणि या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले आमचे मार्गदर्शक, आमचे प्रेरणास्थान आणि नाशिक जिल्ह्याचं वैभव असलेले कीर्तन केसरी आचार्य प्रवर श्री अचल गोविंदकर बाबाजी. यानंतर आदरणीय दादाही या ठिकाणी आलेले आहेत, आदरणीय भिक्षुक मंडळी, आदरणीय ब्राह्मणवाड्याचे दादा आणि सर्वच आपण स्तरावरून आलेले तपस्विनी वर्ग, अनुयायी वर्ग, याच्यामध्ये आदरणीय सर, आदरणीय रखमाशेठ, आदरणीय भाऊ, सर्वच आपण या ठिकाणी आलात. आपण आलात, आपण भाग्यवान आहात, अधिकारी आहात. पण त्याही सोबत या नाशिक सिन्नर शहरामध्ये मला तरी वाटतं कमी अधिक असा चारशे ते पाचशे उपदेशी लोकांचा आकडा आहे नुसतं शहरामध्ये. ते नंबर दोन वर्षापूर्वी मी काढायला लावले ते देतात, तुम्ही अजून काढलेले नाही. दोनशे ते पाचशे आकडा, चारशे ते पाचशे आकडा आहे लोकांचा. मोजकी मंडळी इथं पन्नास बसलेली सुद्धा नाही. पन्नास मध्ये वीस तीस तर संतच आहे, वीस तीस तुम्ही गृहस्थ आहे, दहा वीस तिकडे गेले असतील. बाकीची मंडळी गेली कुठं? बाकीच्या लोकांना धर्म कळलेला नाही का? आज आमचं एक नवीन सत्र सुरू होत आहे मोरवाडी गावामध्ये. तिथं वासनिक प्रबोधन सोहळा आणि आत्मचिंतन सोहळा. आत्मचिंतन इथं करायचं आहे की का रे बाबांनो, आपण खऱ्या अर्थानं धर्म करतोय का? नेमका आपण धर्माला समजलेला आहे का? आणि मग धर्माला ज्या अर्थी समजलेला असेल त्या अर्थी माझ्या देवाचं ज्या ठिकाणी नाव निघतंय त्या ठिकाणी मला यायला नकोय. अरे त्या महादाईसेना जेव्हा ती भिक्षा मागायला गेली, दारामध्ये जेव्हा भिक्षा आवाज देते आणि तिकडे एक लेकरू आहे, शेंबडाने घाणीनं भरलेले आहे, हातमुताने भरलेले, मातीनं भरलेले, आणि त्या लेकडाच्या तोंडून महादाईसेला बघून श्री चक्रधर असं नाव निघालं. ते श्री चक्रधर नाव ऐकता क्षणी त्या महादाईसेनं त्याला उचललं, कडेवरती घेतलं, त्याचं तोंड आपल्या स्वतःच्या वस्त्राने पुसलं, त्याचा मुका घेतला आणि त्या लेकराकडे डोळे भरून ती माऊली बघितली की माझा श्री चक्रधराचा कुठंतरी एक नाम घेणारा जीव इथं उपस्थित आहे. म्हणून त्या त्या व्यक्तीला हर्ष झाला हो. कारण देवाचं नाव घेणारा व्यक्तीच देवाला प्रिय असतो. देवाचं नाव जपणाराच व्यक्ती देवाला प्रिय आहे. नुसतं देवाचं नाव जाणणारा किंवा देवाचं नाव फक्त आम्ही पंथीय आहोत, आम्ही उपदेशी आहोत, आमच्या चार पिढ्या, आमच्या सात पिढ्या, या भूषणांनी काही भेटत नसतं साहेब. या भूषणांनी काय भेटणार आहे? आणि मग ज्या श्री चक्रधर प्रभूंचं नाव आणि त्यांचा महोत्सव या ठिकाणी साजरा होत असताना तुम्ही कामाला प्राधान्य देताय, तुम्ही तुमच्या व्यक्तिगत कर्माला प्राधान्य देताय, तुम्ही तुमच्या संघ मजेला प्राधान्य देताय, तुम्ही तुमच्या व्यवहाराला प्राधान्य देताय. आणि मग ज्या वेळेस तुमच्यावरती संकट येतील, ज्यावेळेस तुम्हाला तकलीफ होईल, ज्यावेळेस तुमच्यावरती संकटाचा वर्षाव होईल, त्यावेळेस तुम्हाला कोण तारायला येणार आहे? आजूबाजूची माणसं जेव्हा असा प्रसंग येतो त्यावेळेस बाजूला पळत असतात. आमचा एक सद्भक्त आहे, कमीत कमी त्याच्या मोबाईलमध्ये रखमा शेठ पाच हजार मोबाईलचे नंबर आहेत. किती? पाच हजार सर, पाच हजार मोबाईलचे. व्यावसायिक पण आहे, मोठा व्यावसायिक आणि थोडासा दोन्ही पद्धतीने राजकीय आमदार. आठ पंधरा दिवसापूर्वी त्याच्यावरती काही ना काहीतरी असा ठपका आला, बिचारायला जावं लागलं दुसरीकडे. तर पाच हजार कॉन्टॅक्टपैकी पाच लोक सुद्धा विचारून नाही राहिले, पाच लोक सुद्धा म्हणून नाही राहिले की कुठे काय, आणि पाच लोक सुद्धा पुढं ते ठपका काढण्यासाठी येऊ नाही राहिले. काय की आम्ही तुला मदत करू किंवा आम्ही तुझ्यावरती असलेला काही तो आरोप आहे तो दूर करू किंवा आम्ही काही दुसरं काही करू, कोणी येत नाही. स्वतः त्याचे वडील असतील, आई असतील, भाऊ असतील, बहीण असेल, चुलते असतील, काके असतील, ते त्याच्यासाठी बिचाऱ्यासाठी पळू राहिले.
काय काय उपयोग आहे हो? या संसाराला खुश करण्याच्या नादामध्ये आपण ज्याला खुश करायला पाहिजे ते खुश न करता आपण फक्त संसार खुश केला असेल, लक्षात घेण्यासारखं आहे, तो संसार तुमच्या कधीही कामाला येणार नाही. कामाला येईल तर तो परमात्मा आणि परमात्म्याचं नाव, बस. आणि हे संचित हे संचित तुमच्याकडे असेल, ही शिदोरी तुमच्याकडे असेल तर तुम्ही जीवनामध्ये जीवन जगलात, नाही तर तुमचं जीवन जमलेलं नाही. नाही तर जीवन हे जेवणाची जशी एकत्र काला करावा, खिचडी करावी आणि खाई जमेल तेवढं खाऊन घ्यावं आणि बाकीचं उरलेलं कुत्र्या मांजराला टाकून डस्टबिनमध्ये टाकून द्यावं. जीवनही असंच आपलं अर्धवट राहणार आहे आणि अर्धवट जीवन असंच बेकार म्हणून ते वायाला जाणार आहे. कुठंतरी सदुपयोगी लावा. आपण आपल्या धर्माला खऱ्या अर्थानं समजून घेणं गरजेचं आहे ना हो. ज्या धर्माने आपल्याला इतके सुंदर अधिकार दिले, ज्या देवाने परमेश्वराने आपल्याला माणूस म्हणून या पृथ्वीवरती पाठवलं आणि ज्या परमेश्वराची आपल्यावरती अहेतुकी कृपा आहे, त्या परमेश्वराला जर आपण वेळ देत नसेल, त्या परमात्म्याला जर आपण नमस्कार करायला, त्याचं वंदन करायला जर जात नसेल, वेळेवरती येत नसेल, तर आपलं मनुष्य जीवन हे प्राण्यासारखं शूद्र आहे. मनुष्य जीवन हे प्राण्यासारखंच वायाला गेलेलं आहे. इथं हजारो कुत्री राहत असतील, हजारो मांजरं राहत असतील, हजारो जनावरं राहत असतील, डुकरही राहतात. त्यांना कधी पटेशाळी श्री चक्रधर प्रभूंच्या पाया पडायला यावं वाटलं नाही हो. पण माणसाला यावं वाटतं, उपदेशाला यावं वाटतं, पण त्यातल्याही सिलेक्टिव्ह माणसाला यावं वाटतं, बाकीच्यांना यावं वाटत नाही. याचा अर्थ त्यांची आणि त्यांची काहीतरी भावबंदकी असली पाहिजे, किंवा ते आणि ते काहीतरी संबंधी असतील. ते जे काही इतर प्राणी आहेत, चतुष्पद आहे, चार पायाचे आहे, ते आणि हे दोन पायाचे नक्कीच त्याच संस्काराचे असल्या कारणानं जसं त्या डुकराला कुत्र्याला यावं वाटत नाही, तसं त्या माणसालाही कदाचित यावं वाटत नसेल. हा आपल्यातला क्षुद्र हृदयाचा पोरकेपणा आहे. या हृदयाला थोडं विस्तृत करा. संकुचित हृदयामधून परमात्म्याचं कधीच दर्शन होत नसतं. मनाला विस्तीर्ण करावं लागेल, मोठं करावं लागेल, तेव्हा परमात्मा आपल्याला सापडेल. तर परमात्मा आठशे वर्षापूर्वी इथे येऊन गेला. कशासाठी येऊन गेला? तो आपल्या आपल्या हितासाठीच येऊन गेलेला आहे. आणि ही मंडळी सुद्धा आदरणीय छायाताई असतील, त्यांची मुलं असतील, हे हे जे दरवर्षीप्रमाणे करतात, उत्सव करतात, त्याचं काय कारण? माझ्या देवाची माणसं ही आली पाहिजे, माझ्या देवाची माणसं ही इथं गोळा झाली पाहिजे आणि माझ्याच देवाचे चार शब्द इथं कोणीतरी श्रवण केले पाहिजे. याच्यासाठी हा उपक्रम आहे. मग त्याच्यामध्ये आपण हिरिरीनं सहभाग घेतला पाहिजे. पण सगळीकडचं जे विदीर्ण चित्र आहे ते चित्र असं आहे की भजनाला चार असतात, भोजनाला चाळीस असतात, भजनाला आठ असतात, भोजनाला साठ असतात. काय काय अर्थ आहे? भोजन आपल्याला मिळणार नाही का? अहो कुठेही हॉटेलला गेले शंभर दोनशे रुपये द्या, तिथेही मस्त भोजन मिळून जाईल ना. कोणाच्या घरी तुम्ही नुसते उभे राहिले, हात जरी जोडले, महाराष्ट्रासारखा संस्कृतवान देश असल्या कारणानं इथं हात जोडून उभे राहिले की आज दुपार तुम्हाला भोजन द्या तरीही भोजन मिळेल ना. भोजन कुठेही मिळू शकतं.
पण जे भजन आहे, जे ज्ञान आहे, जे अध्यात्म आहे, जे परमार्थ आहे, तो कुठं मिळणार आहे साहेब? तो कुठं मिळणार आहे? तो जिथं मिळत असेल तिथं आपण कितीही फार म्हणजे नवारिष्ट जरी आले, म्हणजे आभाळ जरी डोक्यावरती पडलं तरी आपण ते नाम कधीही सोडलं नाही पाहिजे, चिंतन कधीही नाही सोडलं पाहिजे, परमात्मा ध्यायलाच पाहिजे. आणि हे हे तुमच्यासाठी याच्याकरता सांगतोय की हे भविष्यामध्ये तुम्हाला तुमच्या पिढीला देता येणार आहे. आज तुम्ही आध्यात्मिक वागला, आज तुम्ही धार्मिक वागला तर भविष्यामध्ये तुमची पिढी कुठंतरी संस्कारित असणार आहे. हे लेकरू मगाशी आलं, दंडवत करून गेलं, हे तुमच्या अध्यात्माचं फळ आहे, तुमच्या प्रपंचाचं फळ. तुमचा प्रपंच आहेच, बंगला, गाडी, पैसा, पाणी, जमिनी, हे तुमच्या प्रपंचाचं फळ आहे, पण ते फळ नाशिवंत आहे. इथं असलेले बंगले भविष्यामध्ये नसणार आहे, इथं असलेली घरं भविष्यामध्ये नसणार आहे, पण इथं असलेलं मंदिर हे आठशे वर्षापासून जसं असं आहे तसं भविष्यामध्ये सुद्धा असणार आहे. हा फरक आहे धर्माचा आणि प्रपंचाचा. प्रपंचामध्ये तुमच्या दिलेल्या वस्तू कधी ना कधी संपणार आहे. आणि पोरांना जेवढा जेवढा तुम्ही प्रपंच द्याल तेवढी तेवढी पोरं बिघडली. आई, जेवढ्या माता माऊल्या इथं बसल्या असेल त्यांनी नीट ऐका, जेवढे जेवढे तुम्ही प्रपंच दिले, मग तो पैसा असेल, गाडी असेल, बंगला असेल, वस्तू असतील, प्रॉपर्टी असतील, जे जे तुम्ही दिलं तेवढी मुलं बिघडली. एखादा पोरग आहे दहावीच्या वर्गामध्ये जाते, त्याला त्यांनी पैसे मागितले, आई मला शंभर रुपये दे, कशासाठी पाहिजे? वही घ्यायची, पुस्तक घ्यायचंय, पेन घ्यायचंय, बर किती लागतील? वही चाळीस रुपयाची, पुस्तक तीस रुपयाचं आणि तीस रुपयाचं पेन, शंभर रुपये, शंभर रुपये ठीक आहे. पण आईना प्रेमाखातीर बबड्या अजून पन्नास रुपये देते, तुला काय वाटेल ते खाय, एखादा भगवतीचा वडापाव खाय, समोसा खाय, अमकं तमकं काहीतरी खाय, दीडशे रुपये दिले. आता शंभर रुपये त्यांनी मार्गी लावले, आता पन्नास रुपयाचं त्यांनी ठरवायचं असतं. आता ह्या पन्नास रुपयामध्ये किती वडापाव खायचे, किती धूर ओढायचे, किती तंबाखू मळायच्या, किती गुटखे खायचे, की पन्नास रुपयामध्ये दोन चार घोट जे भेटेल ते घ्यायचं. आता हे त्यांनी ठरवायचं असतं. त्यांनी त्या पन्नास रुपयामध्ये त्याच्या मनात असा विचार नाही आला की हे पन्नास रुपये आपल्याला भेटलेले, मग चला चौदा चौकाच्या वाड्यामध्ये जाऊ, तिथं दहा रुपयाचा नारळ घेऊ, दहा रुपयाचा विडा घेऊ, दहा रुपये देवाला घेऊ, असा विचार त्याच्या मनात येणार नाही, शक्यच नाही. त्याच्या मनात जर आईनं त्याला म्हटलेलं आहे की तुला वडापाव खायसाठी पैसे दिलेले, तो वडापाव खायसाठी जाईल, उरलेल्या पैशामधून सुसंस्कारित जर असला तर वाईट मार्गाला वळणार नाही. पण कुसंस्कारित, पूर्वजन्मीचा काही पूर्वाधिकार चुकीचा असेल तो आवर्जून त्या पैशाला कुठंतरी वाम मार्ग दाखवेल आणि मग ज्यावेळेस परत त्याला ती आवश्यकता भासेल तो परत पैसे मागेल, परत वस्तू मागेल, परत पैसे मागेल आणि एक दिवस तुम्हालाच कळेल, तुम्हालाच तो पोरगा म्हणून त्याची लाज वाटेल, तुम्हालाच ते लेकरू म्हणून तुम्हाला त्याची शरम वाटेल आणि त्या पोराचा रस्ता बदललेला असेल, तो वाम मार्गाला गेलेला असणार. कधी प्रपंच दिला काय कशामुळे हा परिणाम झाला? पैसे म्हणजे प्रपंचाचा भाग आहे. तो प्रपंच दिला म्हणून त्या पोराचं वळण बिघडलं, पण तिथंच जर त्याला परमार्थ दिला असता तर ए दहा मिनिटं तू देवाजवळ बसल्याशिवाय घराच्या बाहेर पडायचं नाही. ए कोणी साधू दिसले पायातल्या चपला काढ, तिथं वंदन कर, तिथं नमस्कार कर, तिथं दंडवत कर. देवाच्या समोरून जातो ना, भलेही तुला तिथं संपूर्ण देव करायला वेळ नसेल, फक्त एका देवावरती डोकं ठेव, विशेषावरती डोकं ठेव, बाहेर जा. हे संस्कार जर तुम्ही त्याला दिले, कशाला तो पोरगा बिघडेल? आतापर्यंत असं झालंय की त्या आईना, एखाद्या माऊलीना, एखाद्या बापाने त्या पोराला मंदिरात पाठवलं आणि तो मंदिरातून डुलत डुलत आला, मंदिरातून गटांगळ्या खात आला आणि तो गटारीत पडला. असं कधी झालं? उलट कधी होतं? नाही होऊ शकत. प्रपंच दिल्यानंतर होणार, गाडी दिल्यानंतर ऍक्सिडेंट होणारच आहे, जमिनी दिल्यानंतर वाद होणारच आहे, पैसे दिल्यानंतर वाह्यातपणा मजा हजा होणारच आहे, व्यसन लागणारच आहे. आणखी काय, बंगले दिले म्हणजे त्याच्याही वाटाघाटी होणारच आहे. जेवढा जेवढा तुम्ही प्रपंच द्याल तेवढा तेवढा नाश. शब्द कठोर आहेत पण खरं आहे. जेवढा जेवढा प्रपंच द्या, बघा ना, जेवढं जेवढं जास्त ज्याच्याकडं ज्याच्याकडे एक गुंठा आहे ना त्यांची भांडणं नाही होती, दहा गुंठे त्यांची भांडणं नाही होती सहजसहजी. हा, ज्यांचे थोडेसे वाढवा वाढवा वाढवा, आता एक गुंठ्यावाल्यांची भांडणं होतात, तसा काही भाग नाही आहे. परंतु जशी जशी जमीन प्रॉपर्टी वाढत चालली तसा तसा तो वाद आणि विवादही इतके क्षुल्लक असतात दादा. आजकाल माणसांची किंवा ते तुम्ही शहरामध्ये राहतात म्हणून माणसं माणसांना डोळ्यावरती धरायला तयार नाही आहेत. काल परवा नाशिकमध्ये एक भांडण झालं. कशावरून झालं? कुत्र्यावरून भांडण झालं. कशावरून भांडण झालं? कुत्र्यावरून झालं. कुत्र्यावरून का झालं? की ज्या मालकाचं, ज्या माणसाचं कुत्रं होतं ते दुसऱ्या माणसावरती वसकलं, त्याच्यावरती धावून गेलं. धावून गेल्यामुळे ती समोरची व्यक्ती घाबरली. घाबरल्यामुळे त्या व्यक्तीनं दोन तीन शब्द त्याला विचारले, तो त्याने दोन तीन शब्द विचारले. त्या दोघांच्या ते कुत्रं गेलं बाजूला, ह्या दोघांचीच हातापायी सुरू झाली. पोलिसात गुन्हा गेला. गुन्हा गेल्यानंतर शेवटी जो कुत्र्यावाला आहे तो दोषी आहे, परंतु तरीही तो त्याचा दोष मानायला तयार नाही. का? कारण या माणसाने त्या कुत्र्याला शिव्या दिल्या. काय? तरीही तो त्याचा गुन्हा मानायला तयार नाही. तू पापी आहे, तू नीच आहे, तू असा आहे, तू तसा आहे, त्या माणसाला म्हटलं त्याने. का? कारण त्याच्या कुत्र्याला त्याने शिव्या दिल्या होत्या. काय बुद्धी झाली हो, काय बुद्धी झाली आहे की एक आपण ज्या परिवारामध्ये, ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजाला नाही जपायचं, त्या माणसांना नाही जपायचं. उद्या कुत्रं ऍक्सिडेंट झाल्यानंतर कुत्रं उचलायला येणार नाही आपल्याला, एखाद्या शेळी बकरू उचलायला येणार नाही, आजार झाल्यानंतर दवाखान्यात न्यायला कुत्रं येणार नाही. पण त्या कुत्र्यावरती एवढा जीव आहे की त्या कुत्र्यामुळं आपल्या कॉलनीमध्ये असलेल्या, आपल्या जवळ सभोवताली असलेल्या त्या माणसासोबत आपण वैर घ्यायला लागले. ही माणसाची हीन वृत्ती आहे, याला अधमती असं म्हटलेलं आहे. अशी वृत्ती नसली पाहिजे. उलट तुम्ही सामाजिक असल्या कारणानं प्रत्येकाने प्रत्येकाचा एक एक माणूस जपला पाहिजे. शेवटच्या समयाला जेव्हा तुम्ही परमात्म्याच्या द्वारामध्ये जाल त्यावेळेस तुमच्या समोर तुमची जेव्हा लिस्ट असेल ना, यादी असेल, त्या यादीमध्ये तुमचे सुकर्म असणार आहे.
तुमचे दानपुण्य असणार आहे आणि त्याही सोबत तुम्ही किती जणांची मन राखली याची सुद्धा यादी असणार आहे. राखावी बहुताची अंतरे भाग्य येते तदनंतरे. भाग्य उजळण्यासाठी अनेक लोकांची मन राखावी लागतात. मन राखल्याशिवाय भाग्य उजळत नाही. काही काही मुलं आई वडिलांचं मन दुखून, काही काही घरातल्या माणसांचं मन दुखून प्रगती करायला जातात. तिकडे प्रगती करतात, भौतिक प्रगती त्यांची होते, पण पण सुख लाभत नाही, शांती लाभत नाही. त्याचं कारण मन दुखवलीत. ज्या ज्या व्यक्तींना ज्या ज्या म्हणजे सर्वज्ञांची जर बारीक दृष्टी जर बघितली, त्यांच्या दृष्टीतून जर आपण जगायचा प्रयत्न जर केला ना, तर मला तरी वाटतं की प्रत्येक माणूस सर्वज्ञासारखा गुणवान होईल. प्रत्येक माणूस गुणवान होईल. ही सर्वज्ञांची बारीक दृष्टी आहे. सर्वज्ञ म्हणतात अरे तुमच्याच्याने मुंगी सुद्धा राणी झाली पाहिजे, म्हणजे मुंगी सुद्धा विद्वानही झाली पाहिजे. तिचा सुद्धा कोणीतरी भ्रातार आहे, तिचा कोणीतरी पती आहे. आणि तुम्ही चालताना, बोलताना, उठताना, खाताना, पिताना खाली पहा, वर पहा, व्यवस्थित उठून बसून जागून शास्त्रोक्त पद्धतीने चाला बोला तर तुम्हाला पाप लागणार नाही, तुमच्याकडून कुठलाही दोष घडणार नाही. आणि दोष घडला नाही म्हणजे तुम्हाला त्याचं पापही लागणार नाही. आणि मग पाप भोगण्यासाठी तुम्हाला अनंत योनीमध्ये जावं सुद्धा लागणार नाही. किती बारीक बारीक दृष्टीनं तत्वज्ञान सांगितलेलं आहे. सर्वज्ञांचं तत्वज्ञान आपल्या जीवनामध्ये उतरवण्यासाठी आपल्याला अशा उपक्रमांची गरज आहे.